हॅलो भावा बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, दोन हजार एकवीस सव्वीस मे हा दिवस खूप जणांच्या परिवाराला काळाचा दिवस आहे. माझ्यासुद्धा पूर्ण परिवाराला काळाचा दिवस, हा दिवस काळाचा आहे आणि तोच दिवस आज आहे, दोन हजार चोवीस सव्वीस मे. मित्रमैत्रिणींनो, भावा बहिणींनो, असे कित्येक जणाच्या परिवारातून करता धरता अहो पूर्ण परिवाराची जबाबदारी उचलणारा व्यक्ती ह्या आजच्या दिवशीच गमवलेला आहे, आहे की नाही? डोळ्यांनी बघितलेला आहे दवाखान्यात त्या कोरोना काळामध्ये. तुम्हाला सांगू का, दोन हजार एकवीस एक मेलाच माझ्यासाठी काळाचा दिवस होता हो, काळाचा दिवस. त्याच एक मेच्या रात्री माझ्या आईला अटॅक आला होता, पॅरलेस अटॅक. आणि कोरोना काळ असल्यामुळे माझ्या आईचा इलाज नाही झाला. खूप खूप प्रयत्न केले, खूप. पंचवीस दिवस माझी आई ह्या जीवाशी तिच्या झुंज देत होती. पंचवीस दिवस दवाखान्यात, ह्या दवाखान्यातून त्या, त्या दवाखान्यातून त्या, आणि ती झुंज माझ्या या डोळ्यांनी बघितलेली आहे, नाही विसरू शकत कधी. दोन हजार एकवीस सव्वीस मे रोजी माझी आई अशी धरणीला पडली होती, त्या कपड्यामध्ये गुंडाळून, आणि तिच्यासोबत मी आणि माझी बहीणच. आमची आई अशी धरणीला पडल्या पडल्या अशी दिसायची, पिवळी जरद लक्ष्मीसारखी. आम्ही तिला बघतच राहिलो, बघतच राहिलो. माझ्या लक्षात आलं, माझी आई किती छान दिसते, पिवळी जरद, वयाच्या मानाने ते जबडा चेहऱ्याचा हे सर्व सर्व बॉडी उतरून गेली, अशी झाली, लक्ष्मीसारखी दिसायला लागली. ते चित्र माझ्या डोळ्यात आहे बरं का. आणि मी काय केलं, माझ्या कंपाळाची टिकली काढून तिच्या कंपाळाला चिटकवली. असं वाटायलं की आमची आई झोपीत आहे, आता उठेल मग उठेल, पण ती उठेल हो असंच वाटायलं. आणि आम्ही तिला असं हळूहळू उठवायला हवं, तिच्या छातीत मारू मारू उठवायला हवं. कसली उठते होती, नाही उठली. आमच्याकडे एकदा पण तिने डोळा उचलून बघितलं सुद्धा नाही की आम्ही काय काय आमचे हाल काय होत आहेत, काय सुद्धा नाही हो.
तिथेच एक मुसलमानाचा दादा होता, तो म्हणाला, ताई तुमच्यासोबत कुणी नाही का दुसरं ते फुलं वगैरे आणायला? म्हटलं दादा मी आणि माझी बहीणच आहोत आणि माझी आई पण आहे ना. तर तो दादा म्हणाला, ठीक आहे ताई, मी तुमचा भाऊ आणि तुमची आई तीच माझी आई, नका काळजी करू, तुम्ही शांत बसा. त्याने आम्हाला हाताला धरलं, आमच्या आईच्या पासून लांब नेलं, साईडला बसवलं, समजवलं, सांगितलं, शांत केलं. माझ्या बहिणी आहेत तुम्ही, मी तुमचा भाऊ आहे, ती माझी पण आई आहे, मी तिला घेऊन जाणार आहे आणि मी स्वतः तिथं थांबेल, करेल. आणि त्यानंतर माझ्या आईला त्या दादाने घेऊन गेला त्या गाडीमध्ये टाकून. म्हटलं दादा ह्या गाडीमध्ये आम्हाला पण येऊ द्या. तो म्हणाला, ताई अलाउड नाही मोतीच्या गाडीमध्ये तुम्हाला घेऊन जायला आणि तुम्ही येऊ पण शकत नाही तितक्या लांब. त्या कोरोना काळामध्ये ना हॉस्पिटलपेक्षा खूप लांब घेऊन जात होते लोकांना. माहीत नाही तिकडे काय कसं त्या मेलेल्या लोकांसोबत घडत होतं. तर माझ्या आईला सुद्धा तो दादा घेऊन गेला आणि त्यानंतर माझ्या आईसोबत काय झालं, काय घडलं नाही माहीत हो, नाही माहीत. आणि तोच दिवस आज आहे, दोन हजार चोवीस सव्वीस मे. आणि आज तिला फुलं वगैरे सर्व काही मिळेलही, पण तिला नको आहे हे कोणाच्या लक्षात येतं का? नको आहे तिला. आणि काय अर्थ तरी आहे हो, अं? आत्ता काय अर्थ आहे त्याला? तो क्षण खरा, जेव्हा माझी आई अशी धरणीला पडली होती ना, तो क्षण खरा. आणि तिथे तिला ज्या गोष्टीची गरज होती ती कुठलीच गोष्ट भेटली नाही. फक्त मी माझ्या कपाळाची टिकली काढून तिच्या कपाळाला लावली, बस. त्यानंतर ती आहे तशीच गेली, आहे तशीच गेली.
पंचवीस दिवस तिच्या जीवाशी ती झुंज देत देत, तिला आंघोळ नाही, पाणी नाही, ब्रश कसलं काहीच नाही, डोक्याला फणी नाही, कंगवा नाही, तेल नाही, काहीच नाही. हाल हाल हाल. आणि मला सुद्धा काही नव्हतं बरं का त्यावेळेस. माझ्या सुद्धा तोंडाला पाणी नव्हतं किंवा डोक्याला फणी नव्हती, आंघोळ नव्हती, काहीच नव्हतं पंचवीस दिवस. खूप वेदना झाल्या हो माझ्या आईला आणि त्याबरोबरच आम्हाला सुद्धा. मग कसं विसरायचं सांगा ना. आत्ता मला घरातले लोक म्हणतात जन्माला येणारं मरतच असतं आणि आपण पण मरायलाच आलो. खरं आहे, मला पण मान्य आहे, पण जे डोळ्यानं बघितलं एखाद्यासोबत एवढ्या मोठ्या वेदना होतात, एवढं म्हणजे झुंज एखादा व्यक्ती देतो आणि ती स्वतःची माझी आई, तिला कसं विसरायचं हो? तिचं दुःख कसं मागं टाकायचं? तिनं काय काय वेदना भोगल्या त्या मी कशा विसरू? मला माहीत नाही कशा विसर म्हणजे विसरायच्या कशा, नाही विसरू शकत नाही. तुम्हाला सांगते, त्यानंतर मी घरी आले. घरी येता येता मला विचार पडला, आता घरी वडील आहेत, काय सांगायचं, काय बोलायचं. जर वडिलाला सांगितलं तर माझ्या वडिलाला पण काय व्हायचं. आणि त्याच भीतीनं मी माझ्या वडिलाला दवाखान्यात पण थांबू दिलं नव्हतं, घरी पाठवलं होतं चार दिवसाने अगोदर. दोन दिवस मी त्यांना जा जा म्हणत होते, नव्हते गेले. जेव्हा माझी बहीण आली ना माझ्याकडे दवाखान्यात, तेव्हा मग माझे वडील गेले घरी. हम्म. माझ्या आईची आणि माझ्या वडिलाची लास्ट भेट नाही झाली. आयुष्य सोबत काढलेलं, पण लास्ट भेट नाही झाली. खूप विचार आहेत मनात, खूप खूप खूप. मग मी घरी आले माझ्या बहिणीला घेऊन. पण त्यावेळेस मी एकदम शांत झाले होते, एकदम शांत. मी तेव्हापासून जे शांत झाले होते ते एक दीड वर्षे अंधारात बसायचं, जगासमोर नाही यायचं, लोकांसमोर अजिबात नाही दिसायचं. कोणी मला दिसलं की मग मला सहन होत नव्हतं, सहन होत नव्हतं, माहीत नाही का.
नाते गोते सर्व घरी येऊ लागले, जाऊ लागले. कोणाला काय बोलायचं कोणाला काय नाही, त्यांचे विचार ते मांडत होते, ते मला पटत नव्हते. खूप काही घडलं पुन्हा आणि त्यामध्येच माझी चिडचिडी वाढली. त्यानंतर माहीत नाही माझ्यासोबत काय घडत गेलं, काय होत गेलं, काय मेंटली प्रॉब्लेम झाला नाही आठवत तेवढं. पण जेव्हा आठवायला लागलं तेव्हा वाईट खूप वाटतं. मी कोण होते, काय होते आणि आता झाले काय. वाईट वाटतं मला ह्या गोष्टीचं, खूप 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 वाईट वाटतं. पण आता वेळ निघून गेलाय, टाईम निघून गेलाय, याला अर्थ नाही आता थांबवून सुद्धा. आणि मला सांगा, माझी आई जिवाळ जिवाळा खूप होता माझ्या आईवडिलात आणि त्यांना असं मरण आलं, त्या गोष्टीची चीड आहे मला. काय तिच्याजवळ कोणीच नव्हतं. माझी आई एवढी चांगली असून शेवटला तिची किव कोणालाच नाही आली, तिच्या गणागोताला नाही आली का तिच्या कोणालाच नाही आली हो. माहीत नाही असं का घडलं आणि तेच माझ्या डोक्यात बसलं, कोण नाही कोणाचं, म्हणून माझ्यात एवढा बदल झाला. आणि तुम्हाला सांगते, मी जेव्हा घरी आले ना त्यानंतर माझ्या वडिलाला माझ्या आईचं दुःख खूप असेल ना हो, पण त्यांनी कधीच दाखवून दिलं नाही, कारण त्यांना आमची काळजी आणि सर्वात जास्त माझी काळजी. मी दवाखान्यातून आलेले आणि माहीत नाही माझं डोकं म्हणजे काम करत नव्हतं आणि ते मला एवढे जपायचे ना, मला आता आठवतं, ते आठवतं मला. शकंदा शकंदाला केसापासून माझ्या पायाच्या बोटापर्यंत सॅनिटायझर करायचे माझे वडील. माझे वडील सॅनिटायझर करायचे, माझ्या हातात हात घ्यायचे, सॅनिटायझर करायचे आणि असे असे करायचे, बाळा असं नको करू, बाया असं नको करू, नको तू तू परदेशी झालीस, तुझ्या मुलांना परदेशी करणार आहेस का, खूप काही बोलायचे. आणि स्वतः सगळीकडंच सॅनिटायझर, हातातली बॉटलच पडत नव्हती माझ्या वडिलांच्या, माहिती आहे का. मला आता सर्व आठवतं ना, मग त्याचा त्रास मलाच होतो, मलाच होतो. अं? मग काही दिवसांनी ना माझी मेंटली प्रॉब्लेम खूप वाढत गेली आणि मग तेव्हा काय वाटायचं माझ्या वडिलाला, नवऱ्याकडे गेली तर बरी होईल म्हणून काहीतरी बोलायचे आणि मला तिथून काढून द्यायला बघायचे, पण मी काय निघत नव्हते. मग एक दिवस काय बोलले माहिती आहे का, आईला बसली घालून, आता वडिलाला घालूनच जाणार आहे वाटतं नांदायला नवऱ्याच्या घरी. खूप वाईट वाटलं, पण तरीसुद्धा मी राहिले. माझी बहीण म्हणली आता नको थांबू चल, आणि मी आले की हो माझ्या वडिलाला तिथं टाकून. माझा जीव निघेना गेला माझ्या वडिलातून, पण मी आले. आणि मी आल्यानंतर माझे वडील एकाच महिन्यात <laughs> माझ्या आईच्या पाठी निघून गेले. बघा मग आता हे दुःख कसं सहन करायचं? अं? असं वाटतं मी माझ्या वडिलाला सोडूनच नसते आले तर. आणि मी म्हणत होते त्यांना, तुम्हाला एकटीला एकट्याला सोडून नाही जाऊ शकत, तुम्ही चला आमच्यासोबत, तुम्ही आमच्यासोबत चला. नाही तू ऐकले. त्यांचा जीव त्यांच्या घरात आणि त्यांच्या सुनात लेकात. काय करायचं? अं? कुणाची शिक्षा कोणाला? सुना लेका बाळांना जपता जपता लेकीला किती वेदना होतात याचा विचार करत जावं. जिवंत आईवडिलांनो करत जा, लेकीचा विचार पण करत जा. जर माझा बाप माझ्यासोबत आला असता तर नसता हो मेला, नसता मेला. माझ्या वडिलाचा ॲक्सिडेंट झाला आणि जाग्यावरच जीव गेला. तेव्हा पण माझ्या वडिलाला नाही कोणी बघितलं. गावात ॲक्सिडेंट झाला तरी पण गावातल्या लोकांना एक तास नाही बघितलं. एका तासात मरून जाणारच ना माणूस. असे लांबून लांबून चालले, व्हिडिओ काय बनवायले काय काय, म्हणजे हे असं आठवलं ना कोणाला चांगलं वाटणार आहे? आ? खूप काही घडलेलं आहे, खूप काही. म्हणून आज मी कोणालाच ओळखत नाही, कोणालाच. कारणच आहे तसं. आज मी लोकांच्या नजरेत काय आहे माहीत नाही. वय झालेली म्हातारी, सुनाबाळांची सासू होणारी वगैरे वगैरे. आणि हिला हे सोशल मीडियावर असं पटतं का, हे ते असं तसं, काय बोलते काय चालते वगैरे वगैरे. पण कोणाच्या लक्षात हे कधी आलंय का? मी पण कोणाचं तरी बाळ आहे, मला पण कोणीतरी बाळा म्हणणारं होतं आणि तेच आता नाही. मग मी का लक्ष देऊ कोणाकडे?
सरळ शब्द आहे. हां, आज मला फक्त वयस्कर आहे आणि हे काय करते नाटकं याच नजरेनं बघतात. पण आज माझे वडील माझी आई असती ही वेळच नसती आली माझ्यावर. <laughs> मग हे विचार मला येत नाही असं असं म्हणजे कोणी विचार माहीत नाही करतं का नाही, पण मला विचार येतो बरं का. कोणाला सांगायचा? दुःख सुख माझी मी झेलते. माझं माझे वडील गेले त्यांचं दुःख नाही तेवढं झालं मला त्यावेळेस बरं का. पण जेव्हा मला कळायला लागलं अरे गडे माझी आई पण नाही राहिली आणि माझे वडील पण नाहीत राहिले, तेव्हापासून माझ्या डोळ्यातून पाणीच थांबत नाही हो. आणि हे सुद्धा सत्य आहे. जेव्हा माझी आई गेली तेव्हा माझ्या डोळ्यात एक थेंब पण येत नव्हता. जेव्हा माझे वडील गेले तेव्हा मी अशी एकदम दगडासारखी होती. हो, साऱ्या जगानं बघितलं आणि काही जणांना मला नावसुद्धा ठेवलं, माय मेली बाप मेला तरी ही दगडासारखी आहे. अरे माझ्या मायला आणि बापाला माहीत आहे मी कशी आहे. <laughs> माझ्या डोळ्यातून आज पाणी थांबत नाही. एक दीड वर्ष फक्त परिणाम झालेला होता. जसं कळायले तसं नाही थांबत डोळ्यातून पाणी. एक एक शब्द, एक एक घटना. तुम्हाला एक सांगते, आता मला झाले चाळीस पंचेचाळीस वर्षे. चाळीस पंचेचाळीस वर्षे मी जीवन जगलं कसं ते ना, चाळीस पंचेचाळीस वर्षाचं जीवन माझं सगळे लोक विसरून गेले तर. आणि आता फक्त हे दोन हजार एकवीस म्हणजे तीन वर्षे झालं. हे तीन वर्षे मी जीवन जगते कसं हे सगळ्यांना दिसतं. बघा मग काय हे असं आहे जग, असे आहेत नाते गोते. <laughs> म्हणून मला कुठलाच फरक नाही पडत. हा, मला बाळा म्हणणारे नाहीत आता राहिले ह्याची जाणीव मला झाली आहे. <laughs> खूप काही आहे बोलायचं, खूप काही, पण ते स्वतःच्या मनालाच बोलत असते मी, माहिती आहे का. आता नाही कुणापाशी बोलत, कोण नाही समजून घेणार काय.
बोलायचं बोलायचं स्वतःलाच, रडायचं रडायचं स्वतःच आणि गप्प पण व्हायचं स्वतःच. आणि मग ह्या सोशल मीडियावर नाटकं करायची. आपल्या इच्छा नसताना, मनात नसताना घरात रडायचं आणि सोशल मीडियावर दात काढलेले लोकांना दाखवायचे. समजा काय समजायचंय ती, अरे समजा, कळलं का? पण आजचा दिवस खूप वाईट आहे बरं का, म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. माझ्यासाठीच नाही, असे कित्येक जणांसाठी आजचा दिवस खूप वाईट आहे. चला बाय.